सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व भिक्षुक वासनिक अच्युत गोत्री यांना दंडवत. लीळा चरित्र उघडून पाहिले असता आपल्याला असं आढळून येतं की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू एकाकी परिभ्रमण करीत असताना करतळ भिक्षा म्हणजे हातावरती भिक्षा मागत असत आणि नदीकाठी जाऊन भोजन करीत असत. राहेरची एक लीळा आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू राहेर या गावी गेले. तिथे गावात भिक्षा मागितली. पाणी पात्र असं त्या भिक्षेला म्हणतात. पाणी म्हणजे हात आणि पात्र म्हणजे हातामध्ये भिक्षा मागितली आणि भिक्षा घेऊन प्रभू गोदावरी नदीकडे निघाले. समोरून एक राजाचा अधिकारी येत होता आणि त्याच्या सेवकांचा धक्का स्वामींना लागला आणि हातातील भिक्षा रस्त्यामध्ये जमिनीवरती सांडली. श्री चक्रधर प्रभू तिथेच रस्त्यामध्ये खाली बसून ती भिक्षा घेऊ लागले वेचून. तेव्हा त्या अधिकाऱ्यांनी पाहिलं आणि तो धावतच आला आणि त्यांनी देवाला प्रार्थना केली की हे प्रभू, ही धुळीमधली भिक्षा तुम्ही घेऊ नका, माझ्या घरी चला, भोजन मी देतो, माझं भोजन स्वीकार करा. परंतु श्री चक्रधर प्रभूंनी त्याची विनंती स्वीकारली नाही आणि ती रस्त्यामध्ये धुळीमध्ये पडलेली ती भिक्षा पुन्हा उचलून घेतली आणि श्री चक्रधर प्रभू नदीकडे निघून गेले. म्हणजे भिक्षा, पाणीपात्र भिक्षा श्री चक्रधर प्रभू करीत असत. भिक्षेला फार मोठं महत्त्व स्वामींनी दिलेलं आहे. अजून एक <clears throat> लीळा आपल्याला पाहायला मिळते की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू तेलंगणातून महाराष्ट्राच्या दिशेने येत असतात आणि रस्त्यामध्ये घोडाचोडी चा शिष्या संन्याशी स्वामींना भेटतो, स्वामींना दंडवत करतो आणि विचारतो की आपण कुठून येतात, कुणीकडे चाललेले आहात. स्वामी त्यांना इशाऱ्याने सांगतात. मग तो म्हणतो की मी किष्किंध पर्वताकडे चाललेलो आहे आणि आपण सुद्धा चला माझ्यासोबत. किष्किंध पर्वतावर खूप काही पाहण्यासारखं आहे असं तो स्वामींना विनंती करतो. आणि मग श्री चक्रधर प्रभू त्याच्यासोबत परत किष्किंध पर्वताकडे निघतात. रस्त्याने श्री चक्रधर प्रभू पाणी पात्राची भिक्षा करतात आणि तो घोडाचोरीचा शिष्या चाटणीची भिक्षा करतो. चाटणी भिक्षेचा अजून एक दुसरा प्रकार आहे. चाटणी भिक्षा म्हणजे भिक्षेला गेल्यानंतर एखाद्या घरासमोर उभं राहून भिक्षा मागायची आणि जे काही आपल्या हातावरती भिक्षा वाढली ती भिक्षा तिथेच खायची आणि मग पुढच्या दारी जायचं, पुढे ती भिक्षा मागायची तशीच. अशा पद्धतीनं ही चाटणीची भिक्षा म्हणजे मिळालं ते तिथंच खायचं. एका दारासमोर उभं राहून त्यांनी भिक्षा मागितली आणि त्या घरातील गृहिणीने गरम गरम आंबील त्याच्या हातावर वाढली आणि त्याला चटका बसला आणि तो घोडाचोरी शिष्या क्रोधायमान झाला आणि क्रोधाच्या आवेशामध्ये त्यांनी आपला हात त्या घराच्या वळचणीला पुसला आणि त्या घराला आग लावून दिली. पाहता पाहता ती आग भडकली, गावाला सगळीकडे ती आग पसरत चालली. आक्रोश, गावातील लोक धावपळ करायला लागले, कुणी आग विझवण्यासाठी धावायला लागले, बाया पोरं रडायला लागले, घराच्या बाहेर पडण्यासाठी धडपडायला लागले. अशा पद्धतीने गावामध्ये आग लागल्यामुळे आक्रोश सुरू झाला आणि हा घोडा चोरी आणि परत ज्या ठिकाणी श्री चक्रधर स्वामी बसले होते तिथं आला झाडाखाली आणि श्री चक्रधर प्रभूंना म्हणाला की देव हो, हा गावात जो आरडाओरडा चाललाय कशामुळे चाललाय तुम्हाला माहिती आहे का? तर श्री चक्रधर प्रभूंनी त्याला विचारलं कशामुळे. त्यावेळेस तो म्हणतो की असं असं एका गृहिणीने माझ्या हातावर गरीम गरम गरम आंबील वाढली आणि त्यामुळे मला चटका बसला आणि मी आग लावून दिली आणि त्यामुळे हा गावामध्ये आक्रोश चाललेला आहे. बघा माझं किती तप सामर्थ्य मोठं आहे, असं त्याचा सांगण्याचा आविर्भाव होता.
गावात आक्रोश चाललेला होता. श्री चक्रधर प्रभूंना ते लोकांचं आरडाओरडा, ते दुःख बघून देवाचं हृदय कळवळलं आणि ते खिन्नतेनं उदास होऊन म्हणाले, अहो एवढी मोठी भूतहिंसा झाली, लोक मरायला लागलेत, जखमी व्हायला लागलेत आणि तुम्हाला याच्याबद्दल काहीही पश्चाताप होत नाही आणि वरून तुम्ही हसत हसत आम्हाला सांगता आहात की पहा माझा हा प्रताप, आता आम्ही तुमच्यासोबत येणार नाही, आता हे तुमचे संगती नाही. असं म्हणून श्री चक्रधर स्वामींनी त्याची साथ संगत सोडली आणि श्री चक्रधर स्वामी उदास झाले आणि प्रवास करत करत रिद्धपूरला आले श्री गुरूंच्या, श्री प्रभुबाबांच्या दर्शनाला. भिक्षेचा हा एक प्रकार, चाटणीची भिक्षा. श्री चक्रधर प्रभू पाणीपात्राची भिक्षा करत होते. संन्यास धर्म आणि भिक्षा याचं अतूट असं नातं आहे. श्री चक्रधर प्रभूंनी भक्तिजनांना भिक्षेबद्दल फार महत्त्वाचं निरूपण केलेलं आहे. श्री चक्रधर प्रभू म्हणतात, भिक्षा मागावी, भिक्षा मागून नदीच्या तीरी भोजन करावं, जे पात्रात पडलं ते स्वीकारावं. भिक्षेला जायचं तर निर्धूम नगर झाल्यावर भिक्षेला गावामध्ये जावं, गावामध्ये प्रवेश करावा आणि ज्या रस्त्याने आलं त्या रस्त्याने परत नाही तर दुसऱ्या रस्त्याने निघून जावं. भिक्षेमध्ये जे काही मिळालं ते स्वीकारावं, जर नाही मिळालं आपल्याला गरज असेल तर पुन्हा स्वीकारावं, मागावं. एकाच घराची भिक्षा करू नये. जिथे ओळख आहे, परिचय आहे, नातेसंबंध आहे तिथे भिक्षेला जाऊ नये. अशा पद्धतीनं भिक्षेचे निरूपण श्री चक्रधर प्रभूंनी केलेलं आहे. संन्यास दीक्षा देताना सुद्धा झोळी दिल्या जाते आणि झोळी देऊन दीक्षा दिल्या जाते. ह्या रोज भिक्षा मागितलीच पाहिजे, झोळीला उपवास पडू दिला नाही पाहिजे, असं श्री चक्रधर प्रभूंचं भक्तिजनांना निरूपण असायचं. अशी ही भिक्षा, भिक्षेमध्ये भिक्षेचा विस्तार होत गेला. अन्नाची भिक्षा पुढे चालून मग साधकांना काही नाही लागत, वस्त्र लागतात, वस्त्रांची भिक्षा, काही खर्च लागतो.
त्यासाठी द्रव्याची भिक्षा. आणि मग हा भिक्षेचा विस्तार होत गेला आणि पाहता पाहता एकांकी परिभ्रमण करणारे, अटनविजन करणारे भिक्षुकांना, साधकांना मग मठ, मंदिर, आश्रम, मग मेळे, शिष्य परिवार विस्तार वाढत गेला आणि भिक्षेचं स्वरूप पण वाढत गेलं. हळूहळू अन्नाची भिक्षा तर सुरूच होते, पण त्याच्यामध्ये द्रव्याची भिक्षा, वस्त्रांची भिक्षा, जे गरज पडेल त्या वस्तूंची भिक्षा असे प्रकार पुढे रूढ झाले. या भिक्षेमध्ये तीन प्रकार रूढ झाले. त्या तीन प्रकारामध्ये धर्मभिक्षा, रक्तभिक्षा आणि दयाभिक्षा असे प्रकार आज प्रचलित असलेले आपल्याला दिसतात. धर्मभिक्षा ही शास्त्राला अभिप्रेत आहे. धर्मभिक्षा म्हणजे आपल्याला जे लागेल ते मागायचं, तेही गरजेपुरतंच मागायचं, ती धर्मभिक्षा. दुसरी रक्तभिक्षा म्हणजे पूर्वीच्या काळी यज्ञ करण्यासाठी, अश्वमेध यज्ञ करण्यासाठी घोडा सोडला जायचा आणि तो घोडा निरनिराळ्या प्रदेशातून जायचा. तो घोडा ज्या प्रदेशात गेला त्या प्रदेशातील राजाकडे जायचं आणि त्याला सांगायचं की आम्हाला अश्वमेध यज्ञ आम्ही आरंभलेला आहे, आम्हाला द्रव्य लागते, तू द्रव्य दे. आणि त्या राजाने जर समजा द्रव्य नाही दिलं तर त्या ठिकाणी त्याच्याशी युद्ध होई आणि त्या युद्धामध्ये दोन्ही पक्षाचे सैन्य मारल्या जात असे. त्या राजाचा युद्धात पराभव होई आणि पराभव झाल्यानंतर त्याच्याकडून आपल्याला जे पाहिजे ते द्रव्य बळजबरीनं वसूल केल्या जायचं. अशा प्रकारे तो अश्वमेध यज्ञासाठी सजवलेला घोडा निरनिराळ्या विविध प्रदेशातून जायचा, त्या त्या राजाशी युद्ध व्हायचं, अपरित अपरिमित मनुष्यहानी, जीवितहानी व्हायची आणि त्याच्यामधून तो पराजित राजाकडून बळजबरीनं द्रव्य वसूल केल्या जायचं. आणि अशा पद्धतीनं तो घोडा परत आपल्या स्वस्थानी आल्यानंतर त्या ठिकाणी यज्ञ केला जायचा आणि त्या यज्ञामध्ये ते राजांकडून युद्धामध्ये जिंकलेलं धन द्रव्य खर्च केलं जायचं. ते राजाकडून मिळवलेलं धन, ती भिक्षा, ती रक्तभिक्षा होय.
अजून रक्तभिक्षा कशाला म्हणायची की जे सप्तव्यसनं आहेत, या सप्तव्यसनांच्या व्यवसायामधून बळजबरीनं समोरच्याचं शोषण करून हक्कानी हट्टानी त्याच्याकडून जे धनद्रव्य कुठल्या एखाद्या विधीसाठी, कार्यासाठी, मंदिरासाठी वसूल केल्या जातं, घेतल्या जातं, त्याला सुद्धा रक्तभिक्षा असं म्हणतात. ही रक्तभिक्षा म्हणजे तामस प्रकारची भिक्षा होय. समोरच्याची ऐपत नाही तरी पण त्याच्याकडून त्याच्या मनाच्या विरुद्ध त्याच्यावर दबाव आणून जी भिक्षा वसूल केल्या जाते ती भिक्षा रक्तभिक्षा होय. हा दुसरा प्रकार अत्यंत उग्र प्रकार आहे. समाजामध्ये काही मोठे बलशाली लोक असतात आणि त्यांच्याकडे अधिकारपद असतं. सामान्य जनतेकडे ते त्याला सांगतात की असं असं या ठिकाणी मोठं धर्माचं कार्य करायचं आणि तू एवढं एवढं दिलंच पाहिजे, तू देत कसा नाहीस, या कार्याला देणं तुझं जबाबदारी आहे. अशा पद्धतीनं त्याची अडवणूक करून, त्याची नाडवणूक करून नडून ज्या प्रकार जिथे धर्म कार्यासाठी जी भिक्षा गोळा केल्या जाते म्हणजे दान गोळा केल्या जातं, ती रक्तभिक्षा होय. हा दुसरा प्रकार आहे. हा प्रकार धर्माला मान्य नाही. आणि तिसरी प्र तिसरी भिक्षा आहे दयाभिक्षा. दयाभिक्षा म्हणजे की बुवा केविलवाने सत्ताधारी आहेत, बलवान आहेत, त्यांच्याकडे जाऊन रडून पडून आपल्या व्यथा वेदना सांगून आणि त्याच्याकडून काही धन अर्जन भिक्षा घेतल्या जाते, ती दयाभिक्षा. ही दयाभिक्षा स्वाभिमानी साधक कधीच घेत नाही. एकदा एक बादशहा नमाज पढत होता आणि तिथे एक फकीर गेला भिक्षा मागण्यासाठी. तिथे गेला, त्याची नमाज, त्या बादशहाची नमाज अदा करणं चाललेली होती. तो नमाज अदा करत होता आणि नमाज पढताना तो म्हणत होता की हे अल्लाह, मला धन दे, मला द्रव्य दे, माझ्या राज्याचा विस्तार मोठा होऊ दे. तो मागणी करत होता आणि तो नमाज अदा करत होता.
हा फकीर ते पाहत होता. त्या बादशाची नमाज पडून झाली आणि मग त्यांनी फकीराकडे पाहिलं, पण तो फकीर वापस फिरलेला होता. त्या बादशाने त्याला थांबवलं, म्हणे तू का चालला, कशासाठी आला होता? तर तो फकीर म्हणतो की मी भिक्षा मागण्यासाठी आलो होतो. तो बादशाह म्हणतो मग का मागितली नाही? तर तो फकीर म्हणतो की हे बादशाह, तू नमाज पडताना मी ऐकलं की तू त्या राजाकडे मागणी करत होता. मग मी असा विचार केला की तू जर राजाकडे भीक मागत आहे तर मग मी तुझ्याकडे भीक कशाला मागू, मी त्या राजाकडेच भीक मागेल, अल्लाकडेच भीक मागेल, ज्याच्याकडे तू भिक्षा भीक मागत होता त्या अल्लाकडेच भीक मागेल, असा विचार करून मी परत फिरलो. सांगण्याचं तात्पर्य की दयाभिक्षा, धर्मभिक्षा, दुसरा प्रकार आहे रक्तभिक्षा आणि तिसरा प्रकार आहे दयाभिक्षा. आज आपल्याला समाजामध्ये दिसतं दयाभिक्षा म्हणजे जे राज्यकर्ते असतात त्या राज्यकर्त्यांकडे जाऊन याचना करणे, दया करणे, दया मागणे की आम्हाला ही अडचण आहे, आम्हाला द्या, आम्हाला ती अडचण आहे, आम्हाला द्या. कोणी त्या राजाकडे जातं, म्हणतं आम्हाला सुविधा द्या, आम्हाला सवलती द्या. आता वेगवेगळ्या योजना लागू आहे, श्रावण बाळ योगा योजना, वृद्धापकाळामध्ये वृद्ध लोकांना जे पेन्शन आहे ते सुविधा, म्हणजे सरकारकडून दयेवरती मागणी करणं म्हणजे ही दयाभिक्षा झाली. एकदा स्मृतीस्थळामध्ये एक प्रसंग आलेला आहे. एकदा एक साधक शिष्या श्री नागदेवाचार्यांच्या शिष्य परिवारातील साधकांसाठी तिनं तूप विकत घेतलं आणि तूप विकत घेतलं, एक किलो तूप घेतलं आणि ती त्याला म्हणाली, अरे आता मी तुझ्याकडून एक तूप एक किलो तूप घेतले, आता तू त्याच्यावरती पळीभर जास्त टाक बरं, आम्ही साधू संत आहेत, साधू संतांना थोडंसं दे. आणि मग असं दया भिक्षा मागितल्यानंतर त्या तूप विक्रेत्यांनी पळीभर तूप तिला एक किलोच्या वरती दिलं. तिने एक किलोचेच पैसे दिले, पण पळीभर तूप त्या त्यांनी तिनं त्याच्याकडून घेतलं की आम्ही साधू आहेत, आम्हाला तू दिलं पाहिजे. ही दयाभिक्षा आचार्यांनी पाहिलं, तिला सांगितलं की महात्मे पण विकणं आहे.
ते पळीभर तूप खाली सांडून टाकायला लावलं. जे एक किलो तूप घेतलं तेवढंच, जेवढे पैसे दिले तेवढेच तूप स्वीकारलं आणि ते वरी दयाभिक्षेचं जे तूप होतं ते सांडायला लावलं. म्हणजे दयाभिक्षा, ही दयाभिक्षा हा तिसरा प्रकार आहे. अशा प्रकारे धर्मभिक्षा, धर्मभिक्षा म्हणजे धर्मविहित भिक्षा जी आहे ती भिक्षा साधकांसाठी सन्मानाची, आत्मप्रतिष्ठेची आणि गौरवाची आहे. आपण ह्या भारतीय संस्कृतीमध्ये पाहतो, सिद्धार्थ जो राजकुमार होता त्यांनी राजवाड्याचा, वैभवाचा, त्याच्या परिवाराचा त्याग केला, एका झाडाखाली जाऊन बसला आणि तिथून गौतम बुद्ध, गौतम बुद्ध म्हणून त्या ठिकाणी त्याला प्रति प्रचिती आली आणि त्यांनी गौतम बुद्ध हे नाव धारण केलं आणि त्यांनी पूर्ण भारतभर बौद्ध धर्माचा प्रसार केला. ते सिद्धार्थ गौतम बुद्ध जे भिक्षा मागत होते ती धर्मभिक्षाच होती. महावीर हे राजपुत्र यांनी सुद्धा त्यांच्या राज्याचा त्याग केला आणि ते सुद्धा एक भिक्षुक म्हणून या भारतभूमीवरती फिरत होते, भिक्षा मागून खात होते. गुजरातचे राजपुत्र हरिपाळ देव परब्रह्म परमेश्वरांनी त्यांच्या मृत शरीरामध्ये अवतार स्वीकार केला आणि ते श्री चक्रधर महाराष्ट्रामध्ये गावोगावी फिरून भिक्षा मागत होते आणि त्या श्री चक्रधर प्रभूंनी त्या परमेश्वर अवतारांनी विहित केलेल्या अस्थिपरीनुसार आजही अनुसरलेले पुरुष भिक्षा मागतात. ही धर्मभिक्षा होय. ही धर्मभिक्षा आत्मउद्धारासाठी, आत्मकल्याणासाठी पोषक आणि त्याला ईश्वराच्याकडे नेणारी ही हा एक विधी आहे. ह्या भिक्षेच्या पुढे जाऊन जी रक्तभिक्षा आहे की समाजामध्ये जे भ्रष्टाचार, अनाचार, अनितीनं धनसंचय करतात, सप्तव्यसनांचा व्यवसाय करून जे धनसंचय करतात, जे समाजाचं शोषण करून धनसंचय करतात आणि त्यांच्याकडून जी दान भिक्षा स्वीकारली जाते ती रक्तभिक्षा होय. हट्टाने आग्रहाने जी स्वीकारल्या जाते, दबाव आणून प्रेशर आणून जे स्वीकारल्या जाते ती रक्तभिक्षा, हा दुसरा प्रकार. आणि दयाभिक्षा की रडणे, आम्हाला हे नाही, आम्हाला ते नाही, सरकारकडून जरी आपण जरी धन निधी घेतला तरी तो निधी सुद्धा दयाभिक्षा होय. आणि साधकाला सांगितलेलं आहे परमेश्वर म्हणतात की तुला काय जे काय हवंय तू माझ्या ठिकाणी माग. मनमनाभव मद्भक्तो मद्याजी मम नमस्कुरु. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात, माझा भक्त माझ्याच ठिकाणी मागणी करतो, मला शरण येतो, माझंच नामस्मरण करतो, माझ्या समोरच तो नतमस्तक होतो. ही ही धर्मभिक्षा, दयाभिक्षा आणि रक्तभिक्षा असे हे भिक्षेचे प्रकार आहेत. आणि हे भिक्षेचे प्रकार शास्त्रामध्ये विश्लेषण करून सांगितलेले आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. धर्मभिक्षा, रक्तभिक्षा.